नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत सावंतवाडीला आणि इथे आहेत लाकडी खेळण्यांचं मार्केट. तर बघू शकता तुम्ही, इथे बघा, हे पूर्ण मार्केट लाकडी खेळण्यांचं आहे. तर बघूया आपण काय काय आहे इथे. हे छान बनवलंय ना. अरे दाखवू नकोस ना त्याला. इथे बघा काजूची झाड, छोटी छोटी, नारळाचं झाड, आंब्याचं झाड, विळ्या, काठी, लहान मुलांसाठी गाडी. वाव, इथे फ्रुट्स आहेत सगळे वेगवेगळे. हे किती सुंदर आहे ना, मस्त.
तर फ्रेंड्स, इथं खूप छान छान असे लाकडी खेळणी, शोपीस वगैरे भरपूर काही आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, खूप छान वाटेल.
हे फ्रुट्स,
काय पाहिजे?
त्यानंतर कोंब. वाव, हे तर खूप छान वाटतं ना, सुंदर सुंदर. विंडमिल बघू शकता तुम्ही, मस्त मस्त आहे ते वस्तू, लाकडी वस्तू,
काकी खाली आहे. वर पण शॉप आहे, व्हरायटी सेकंड.
मुलांसाठी गेम.
काय गो?
हे थर्माकोलची.
बरं नाही बा.
सुंदर असे वॉच. वाव, हे किती सुंदर सुंदर भांडे आहेत
शोपीस आहेत.
शोपीसचे.
हे चिमण्या आहेत पाण्यावर वाजवणाऱ्या. पाणी घातलं की वाजते.
हा, हे चिमण्या आहेत, पाणी याच्यात घातलं की वाजतात हे.
हो. तोंडाने वाजवायला पाहिजे. हे दिवे आहेत मातीचे.
अच्छा,
खालून तेल घालायचं आणि वरून इथून वाट टाकायची.
हां हां हां,
पडत नाही तेल खाली. इथून तेल काढायचं.
अरे वा, मस्त आहेत. छान असे दिवे मस्त आहेत.
दादा, जॉईंट व्हील बघ.
नेमप्लेट, लुडो वगैरे मुलांसाठी सुंदर सुंदर खेळणी, गेम्स. हे खोबरं वगैरे किसायला वेळी, हा पण एक वेळी आहे बघा अशा प्रकारची. छान आहे ना. चेस, भरपूर व्हरायटी आहेत.
हा बघा, हा तो काय.
आणि इथे खूप सुंदर सुंदर असे शोपीस बघू शकता, मस्त मस्त फ्रेम. वाव, हे पण सुंदर फ्रेम आहेत. त्यानंतर वरही इथे भरपूर काही आहे व्हरायटीज. छान फळं आहेत बघा, लाकडी फळं.
वॉच, सुंदर सुंदर वॉच आहेत, बघू शकता तुम्ही मस्त फ्रेम. त्यानंतर इथे ज्युसेस पण अवेलेबल आहेत, कोकम ज्यूस, सावला ज्यूस वगैरे. सुंदर असे फ्रेम्स, भरपूर व्हरायटी आहेत फ्रेमचे. मंदिर छान छान. हे मंदिर बघा किती सुंदर मोठं, खूप असं सुबक काम केलेलं मंदिर. त्यानंतर खूप सुंदर सुंदर अशा गाड्या, भरपूर व्हरायटी आहे इथे. वाव, हे सुंदर असं फ्रेम. हे सिसमचे मंदिर बनवलं आहे, सुंदर असं काम केलं आहे आणि शाईन बघा. आणि बाकीचे सगळं मंदिरं सागाचे आहेत, त्यांचंही कोरीव काम बघा किती सुंदर. बघा छोटं मंदिर आहे पण किती सुंदर. तर छान छान मंदिर आहे तिथे. वाव, हे खूपच सुंदर. घरात आपल्याला छान असं शोपीस पण आहे आणि वॉच पण आहे बघा. त्यानंतर आरसा बघा किती सुंदर आहे. घरात वापरण्यासाठी वस्तू.
मुलांसाठी तर भरपूर व्हरायटी आहेत. छान असे गेम्स, मस्त असे पझल बनवले गेले आहेत, लाकडी पझल. इथे बघू शकता तुम्ही, इथे भरपूर व्हरायटी आहेत. बघू शकता मस्त मस्त अशी खेळणी, शोपीस, बघाल तितकं कमीच. नक्कीच सावंतवाडीला आलात की इथे नक्की भेट द्या. खूप सुंदर वस्तू आहे तिथे बघा.
डंपर ट्रक बघ केवढा
त्याची प्राइस किती?
हे बघा खलबत्ता,
डंपर ट्रक कुठे आहे?
अशोका स्तंभ,
अरे इकडे बघ.
बुद्ध मूर्ती,
आहे.
या साईडला
मोबाईल ठेवण्यासाठी
बघ कसं कसं.
छान अशा परड्या.
पप्पा, ही घेतात.
काय ते बाबू, काय आहे ते?
Police car.
Wow, हे बघा पिंटवेल किती सुंदर सुंदर आहेत.
आणि माऊस अडवण पण घेतलायस ना? पहिलं बघ, एकदाच काय ते डिसाईड कर. कुठून घेतली
वाव, हो बघा ना किती सुंदर ना.
Eiffel tower.
आवाज बघू शकता किती सुंदर आहे.
हम्म. हम्म.
मम्मा,
वाव,
ए मम्मा,
हा बाबू,
असं लांब वर. हे बघ, तुला हे बघायचं का?
काय
वाव, सुंदर आवाज बघा.
थांब थांब, मी दाखवतो.
मला बघायचं ना.
हा, हे बघ, हा किती टाइम पर्यंत बघ, वन मिनिट, टू मिनिट, ते टायमर आहे.
त्यानंतर फुलदाणी सुंदर सुंदर,
ह्याच्यात रांगोळी
टायमर,
कशी सांभाळून
गिटार वगैरे.
गिटार.
बघितलं? सोड. प्राईस.
वाव, हे किती सुंदर आहे.
मला ही एक गाडी आहे.
खूप सुंदर असे शोपीस आहेत. हो हो, हा बॉक्स किती मस्त आहे. हा ज्वेलरी बॉक्स ना, ज्वेलरी बॉक्स किती सुंदर.
पुढे जातो.
हे बघा,
दम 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 दम
हे जुन्या पद्धतीचं स्पीकर, टेलिफोन.
म्हणजे वजन बघ हिचं.
किती
आणि ही स्टँडचं
ठेव.
काय
चल लवकर मम्मा.
हा स्मरण
घ्या ना.
काय ते?
नऊ तारखा.
हम्म,
वाव, हे हे नारळाच्या किशीचं गणपती बघा किती सुंदर शोपीस, मस्त.
पप्पा, अजून वर जाऊन बघू काय?
आणि वॉच तर खूपच सुंदर सुंदर आहे.
नहीं करना करो.
चला हो.
कोंब, छान छान कोंब,
हाँ बोल. पता नहीं रे, मैं तो हूँ नहीं मेरे गाँव आया हूँ, गाँव में आया हूँ.
हॉटपॉट आहे.
हॉटपॉट मस्त असा.
मुझे भी नहीं मालूम, मम्मी को मालूम है क्या, पूछना पड़ेगा.
डिझाईन बघा किती सुंदर. त्यानंतर या फुलदाण्या.
मीटिंग कभी शाम को रहेगा ना?
हे बघ दुर्वेश, गन.
शाम तीन बजे क्या टाइम? तीन बजे,
वॉच तर खूप सुंदर आहेत.
तीन बजे क्या? किस किस बारे में है लेकिन ये किस बारे में? हाँ चलेगा, लेकिन ये है किसके बारे में तो मग किसके बारे में, मतलब मालूम पड़ा क्या?
दुर्वेश, साईडला हो ना जरा. वॉच बघू शकता तुम्ही, मस्त मस्त.
हम्म, बिल्डिंग का. हाँ ठीक है.
वा,
दाखव ये दाखव
हे वॉच खूप सुंदर.
दाखव काय
वन फिफ्टी
दाखवायची है ना वो.
वाव, फोटो फ्रेम सुंदरच आहेत.
ते तुझ्याकडे आहेत ना ऑलरेडी बारा, तुम्ही एक आहे ना माउथ ऑर्गन आहे आणि मग कॅट बघ किती मस्त आहे. माउथ ऑर्गन आहे.
सुंदर सुंदर ज्वेलरी बॉक्स. इथे मूर्त्या बघा, शिवाजी महाराजांच्या, गणपती, सुंदर सुंदर सरस्वती माता. त्यानंतर छान अशी गणपतीची मूर्ती बघा, बुद्धांची मूर्ती बघू शकता.
वॉच बघा किती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, अगदी सुंदर. तर आपल्या घराला खूप सुशोभित करणाऱ्या अशा वस्तू आहेत इथे. हा वॉच बघा, छान असा लुक येईल आपल्या घराला जर या वस्तू आपण.
तिथून जायचं
हसायला येतं तुला
अगं दुर्गेश, कशापासून बनवलंय सांग?
करायची.
पाणी पितो ना ते ते सोया असतं बघ, त्याचं आहे, करपीचं नाही.
ही बुद्धांची मूर्ती बघा किती छान वाटते आहे.
हो का?
त्याला ना असं तासून तासून बनवतात.
हे नाटकासाठी यूज होतं ना?
हम्म, तू नीट हळूहळू नीट चाल, इकडे ते पाणी
लहान मुलांसाठी तर भरपूर व्हरायटी आहेत,
हे बघ,
ते जे असे मोठे मोठे बंगलो असतात ना त्यांचे पॅलेस सारखे, ते असे हे सगळ्या गोष्टी विकत घेतात.
थ्री हंड्रेडचे थ्री हंड्रेडची.
जे गोष्टी विकत घेऊन ठेवतात शोपीस.
ओ पप्पा, हे बघा, थ्री हंड्रेड.
हम्म. छान आहे.
बॉटल बघितलं.
हा
टू एटीचा आहे लाकड, पण मस्त पॉलिश आहे.
बघू, मातीच आहे काय लाकडाचंच आहे?
वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बनवलेले आहे.
किती मोठे ते.
लाकडाचं आहे ना?
पप्पा, हे पाण्यात ठेवायला यूज होत.
अरे यार, तू
नाही नाही, त्याच्यातून पाणी असं खाली पडतं.
फुलदाणी बघू शकता किती सुंदर.
ते तिकडे मिळतं. कुठे चाललंय? नीट जा बाबा, हळूहळू नीट पाय खाली आजूबाजूला बघून तुझे मुवमेंट कर दुकानात.
पॉट.
हा बघ का, जाडा जाडा.
बघूया काहीतरी घ्यायचं असेल तर.
कसं करायचं काय?
हां, हे बघा सुंदर सुंदर
कसं होतं पप्पा?
अरे बॅटरी होती का हे असं चालत चालताना ना असं मुवमेंट करायचं.
फुलदाणी, पॉट्स वगैरे.
पाण्यात करायचं.
छान छान बुद्धांच्या मूर्त्या.
मंदिर आहे रे बाबा, बद्रीनाथ धाम मंदिर आहे त्यांचे, ते बनवले केदारनाथ धाम समजलं का?
हे बघा, वाव, खूप सुंदर.
केदारनाथ धाम असं बनवलेलं आहे मंदिरचं, मंदिरचं हे आहे ते कॉपी.
फिश
हे बघा,
ते तू बघितलेलं ना, ते आवाज येत होता ते,
काय?
त्याचा आवाज येत होता ते हेच आहे ना?
हा.
बेल आवाज येतो ना, असं छोटावाला साईजचा आहे पण.
तुम्हाला लाकडी वस्तू, शोपीस वगैरे छान छान वस्तू घ्यायच्या असतील, लहान मुलांसाठी छान छान पझल्स वगैरे घ्यायचं असेल तर नक्की
चांगलं आहे असं. हो मंदिर गिफ्ट करायला छान आहे ना?
हे बघ मम्मा,
इथे या सावंतवाडीला आलात की या दुकानात नक्की भेट द्या. खूप छान व्हरायटी आहेत बघा, बघू शकता तुम्ही.
कोट बघा किती.
हे बघ.
तर हे आहे ते दुकान. तर नक्की या दुकानाला भेट द्या, खूप छान वस्तू आहेत इथे, भरपूर व्हरायटी आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.